आणि तुम्ही म्हणता हा व्हिडिओ इतक्या लेट कसं काय, कारण हा व्हिडिओ माझ्याकडनं डिलीट झाला होता. तर बघा आता आताशी बघा ताई आल्या तर आता किती वाजल्या तर ताई?
साडेआठ पावणे नऊ वाजत आल्या.
आठ साडेआठ
साडेआठ पावणे नऊ वाजत आल्या तर. आणि आता मी मगाशी पाच दहा मिनिटापूर्वी फोन केला तर कटफळमध्ये होत्या आणि मी घरात येऊन नुकत्याच बघा दोन भाकरी केल्या तोपर्यंत दारात आल्या. तर बघा यायला उशीर झालाय आणि ताईंनी येताना ना आंबा आणल्यात बघा. आणि म्हणलं दुर्गा बघा कशी खाती बघा, म्हणजे खात नाही आणखीन पण खायला घेतलाय तिने टोकरलाय
हातात घेतला.
पण माझ्याकडे याय ना, आंबा घेऊन गेली पण माझ्याकडे याय नाही.
बघा. म्हणून म्हणलं तुम्हाला दाखव.
ओळख ओळख होस तर
इकडे की आत्यानेच आंबा आणला तर आत्याकडेच याय नाही, हाय का नाही?
ते म्हणते चिरून दे, माझ्याकडे वडीत पिशवी आणली तिने.
बघू बघू. हा मी सरबत करत होते किचन मध्ये तर माझ्याकडे आली हो हो करते हातात घेऊन. म्हणलं थांबा तुम्हाला दाखवा आधी, चिरायच्या आधी कशी सांगते, बोला येत नाही पण खाना खाना करते बरं का सांगा म्हणून सांगते.
चाकू चाकू चिर चिरा चाकू.
गेली तर घेऊन आय ते रुची ती उतन बरं का त्याच्याकडे हातात धुवून
आली बघा इकडं. हा धुवून देते की.
एक आंबा तू सगळ्याला चिरायचे ते.
तर गाडी फास्ट घेतली का हळूने घेतली?
फास्ट घेतली. इतक्या लवकर आलो, दोन भाकरी करूस तर म्हणल्यावर कशी घेतली.
अहो जिंतीत नाही, कटफळ मधनं दोन भाकरी करूस तर घरी आल्या.
कटफळ मधनं वय नाही आणले निवांत, रस्ता मोकळा होता, जास्त गर्दी नव्हती त्याच्यामुळं.
हा कटफळ मधनं, कारण की हा म्हणलं आता गाडी पण ताणत्यात काय काय माहिती, उशीर पण होतोय काय म्हणलं काय माहिती आणखीन जास्त.
काय कंबर दुखायला लागलं.
आणि आत्या पण मगाशी आल्यात बघा.
आपाचा नंबर माझ्या ह्याच्यात मराठीमध्ये टाक. नंतर काय
हा स्वयंपाक बघा चपात्या सकाळच्या होत्या त्याच्यामुळे फक्त दोन ताज्या भाकरी केल्या.
ए थांब.
आणि आत्याने येताना पण तिकडं स्वयंपाक केला होता. भाकरी एक भाकर आणि ते मिरची ते आणली बघा. चिकन केलं होतं ते थोडं आणलंय राहील <laughs> इकडे.
वो वो
आणि दुर्गाला खायचाय आंबा. तर बघा कशी मागते, चिरायचा का अक्का खायचाय?
आपण अर्ध चुकून
हा तर आणखी काय काय आणलंय आत्याने? मग इकडं गवारची शेंग आणली भाजी करायला. तर एवढी मोठी गवारची शेंग आणली.
अगं बुधवारी घेतलेली गवारीची शेंग तशीच होती, मग फ्रीज मध्ये म्हणलं ठेवून चव जायची त्याची.
तशीच होती का चुकून? हा परत लय दिवस ठेवल्यावर चव लागत नाही बघा.
हा त्याच्यामुळे म्हणलं मग घेऊनच जावं आता.
तर आता या शेंगाला आता सकाळना करायची, आता स्वयंपाक झालाय.
मिठाची करायची होत.
आता निस निसावा त्याला.
हा आता निसून ठेवायची.
वांगी पण आणावं म्हणलं, पण परत म्हणलं वांग्याचं काय जाऊ द्या मरू द्या, नाही आणले.
ह्यांनी पण आणलंय की रात्री माळू. तर असं द्या मी साखर हे सगळं टाकून ठेवलंय बघा पाण्यात सरबत करण्यासाठी.
पंच पंच सोड पंच सोड पंच सोड.
तर मी सरबत करून घेते आणि लय उकडतंय बघा, म्हणून गार गार पाण्याचा सरबत करायला घेतलाय. तर साखर हे टाकले, फक्त लिंबू टाकायचं राहिलं, टाकायचं. देवा दुर्गा फिरती माझ्या मागे, तिला आंबा खायचा आहे म्हणून दे चिरून देते. तर ह्याला धुते आधी ना, तर हे रुचिक लागायचं तिच्या तोंडाला बघा. तर आता बघा झालं जेवण आहे मागाशी सगळ्यांचे. आणि जेवण करताना काय व्हिडिओ घेतला नव्हता. आणि एक तास झाला लेकरांचा इकडं कालवा चाललाय बघा. आजीची पाठ तुडवत्यात, आत्याची तुडवत्यात, उड्या मारत्यात.
ए ते नाही बाटली तू बाटली.
आणि आता आत्या कटाळून कटाळून उठून बसल्यात.
ए माझ्या बाटली.
आता एवढ्यात लय वेळ झाला धिंगाणा चाललाय ह्यांचा.
मामा हॅपी बर्थडे.
नव्हती बसली तू बसायला.
आता किती वाजल्या? अकरा. एक तास आधीच तुला शुभेच्छा देते. आणखी सगळे असते तर मामा असते तर आपण बारा वाजता डबल thank you welcome.
Thank you, thank you.
आज ध्यानात राहिलं वाटतं. मग अशी आता म्हणले तेव्हा नाही ध्यानात राहिलं.
ओम्या ओम्या ए ओम, हॅपी बर्थडे. काय म्हणायचं?
Thank you म्हण
Thank you म्हणायचं.
इकडं इकडं हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे
म्हण की thank you. आता एकदाच म्हणलं thank you म्हण की वेलकमच म्हणते.
thank you म्हणायचं त्यांना. हॅपी बर्थडे म्हणा की thank you म्हणायचं त्याला.
त्याला मग अशी ह्यांनी सांगितलं thank you म्हणायचं, मग ते आता मला म्हणलं आत्याला कुठं म्हणतंय, खेळायच्या नादी लागलं.
Thank you, चल thank you.
आणि आता उद्या आम्ही जाणार आहे बघा ताईंला घेऊन खरेदी करायला.
पिवडीला असं म्हणायचं thank you. थांब.
ओमला कपडे आणि आणखीन काहीतरी घ्यायचंय. ताई आत्याला घेऊन जायचं आहे का नाही?
कशाला हात ते वर निघत असतं का? का वरती याला?
आता बघ की. आता बघ.
पडशील लागल.
आता बघ.
ह्या बारीने मामा नाहीत बड्डेला, वहिनी नाही, दाजी नाही, काकी नाही, कोणी नाही, किसना नाही.
बघ. बघ तुझ्यापेक्षा उडी
किसाना पिवडी नाही.
म्हणलं की किसना नाही, पिवडा नाही.
मारता. माझी कोंबा कशी उडी मारते मी.
बस बाबा राहू दे, पडची नाही ओम.
तुझ्या कानात कोणी चिमटवलं?
फेक लागी आधी.
होय का?
हा
ह्याच्या कानात कोणी चिमटवलं?
मग तेवढी कशी
मनाने चिमटलंय.
ती वरती की अशी कानात धरून.
दुर्गाला फोड आलाय बघा, आणखीन एक कसा आलाय डोक्यात गोड खाऊन खाऊन.
बघ
खाल्लं ना होतो भाऊ होतो.
ए बाद झालं चल. अयो बाहेर बाहेर सगळा अंधार आहे.
झोपा.
तर ह्या टायमाला आम्ही बघा जेवण झाल्यानंतर रोज एक येडा टाकाय जातो. आज काय मी गेले नाही तरी गेलते मग अशी दुर्गाला घेऊन.
आम्ही आम्ही चालू गलात.
तर बघा इथं मी व्हिडिओ मध्ये बोलते तोपर्यंत ओमने आतनं दार लावून घेतलं. दार काय उघडा नाही. ओम दार उघड. ही असली अशी तरी लेकर येत कशाचा पण खेळ करतात.
बाटली नाही बाबा.
तिथं नाही थांब, इकडल्या कपाटात आहे, देते थांब.
त्या तिकडं तेलाची बाटली.
नवरत्न तेल आहे ते.
ए, काय तुला लावायचं का?
ओम गप ओम.
मम्मी आई आई
तर इथला सगळा पसारा आवरला, जेवण झालं आणि लेकरांनी आंब खाल्लं. गप बस आहे दुर्गा माव, झोपायचं कधी? हिला आलं यार, हिने मला लय वैताग दिला, सारखं बाहेरच चल म्हणते मला घेऊन. बाकी तर बाटली धर राधा इथं असून या. दुर्गा चल झोपायला, जोजो करा. दुर्गा मावला झोप आली आता, चला आत्यापाशी झोपायचं जाऊन. चला चला चला, का आत्याला उठवायचं? काय झालं? ए हो झोप, चल झोप, बस झालं नाटकी तुझी, चल राधू चल झोपायला. हे यांचं काय निम्मे रात झालं तरी चालूच असतं, लाईट बंद केले की झोपतात लगेच आपले. आया दुर्गा कशी रडते. हा दुर्गाने हाणलं मला. अगं आता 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 लस नकल करतय का माझ्या बा. रागाला गेली, रागाला गेली.
चला चला, टक्कल झाले.
केसच नाही.
कशी करते येड्यावानी, चिडवलं की अशी करते, केस नाही म्हणलं की.
तर काय दुर्गाला केसच नाही.
ऐ!
दुर्गाला केसच नाही.
हसला का माझा बाबू टाकल्या.
आय!
तर इकडं बघा दुर्गाने सगळं चहा खारी खाली सांडली आणि बाहेर इतकं ऊन आहे ना, ल- इतकंच ऊन आहे, बाहेर सुद्धा जावं वाटत नाही. आणि तुम्ही म्हणता ना हा व्हिडिओ इतक्या लेट कसं काय, कारण हा व्हिडिओ माझ्याकडनं डिलीट झाला होता. मी काल लय शोधला पण मला काय घावला नाही. दोन तीन जाग्या हुडकला, त्या टायमाला मला घावला, एडिटिंग करून ठेवला आणि अं, सगळं गॅलरीतनं सगळं डिलीट हाणलं. मग ते पण एवढं एडिटिंग केलेलं सहा मिनिटाचा एवढं गप झाला तिथनंच. परत घावला, शोधला सगळीकडं, ताईंनी मला हुडकून दिला, सांगितलं कुठं असतो ते. मग मी आता ह्याला एडिटिंग केला. पण आता ताई बघा माघारी गेल्या, तर जयंतीला गेल्या मागाशी, ह्यांनी गेला सोडवायला. आणि मी आता हा व्हिडिओ टाकते, नाही तर तुम्ही म्हणता कसं काय केलं टाकायला लागले, झालेला व्हिडिओ. तर बड्डे हे सगळा झाला, पण अं, म्हणलं आता घावला तर एडिटिंग करावं आणि टाकावं. आणि हिने बघा कसं तोंड भरवलंय की काय मला कुठं बसून द्या ना का काय करून द्या ना, ओढती खेळाय दे म्हणती. पण दिलं काढून की तोंडात घालणार आणि मनी सगळं तोंडात जाणार. ही काय सकाळपासून नुसती ओरडती आणि तोंड किती भरवलंय बघा दुर्गा भाऊने, दूध प्यालाय. <laughs> आणि निम्मा राहिलेला खाली सांडलं, द्यायना तर रडायला लागले. म्हणलं सांडलेलं परवड पुसून घेता येईल. फरशी तर मागाशीच पुसली पण लय खराब होती फरशी. इकडं नाही होत खराब, पण हेच खराब होती, इकडं पण चांगली आहे, कारण येणं जाणं होत नाही त्याच्यामुळं. तर असू द्या, डिलेट झालेला परिणाम म्हणलं टाकाव, डिलेट हाणण्यापेक्षा घावलाय तर.